आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप I hospital Miraj संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटरमध्ये आजपर्यंत पंधरा हजारच्या वर डोळ्यांचे ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार, डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराईज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली. संपर्क क्रमांक अठ्ठ्याण्णव पन्नास चौऱ्याऐंशी त्र्याण्णव पंधरा, चौऱ्याऐंशी शून्य आठ ऐंशी पस्तीस छत्तीस आणि शून्य तेवीस सदुसष्ट तेवीस एकोणचाळीस तेहतीस. उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा जाहीरनामा प्रसिद्ध झाला. यावेळी घेण्यात आलेल्या प्रेसमध्ये ठाकरेंच्या हातातून तो निसटल्याचा व्हिडिओ माध्यमातून फिरतोय. यावरून आमदार नितेश राणेंनी त्यांच्यावर टीका केली आहे.
ज्या वचननाम्याच्या मुख्य कव्हरवर आदित्य ठाकरेचा फोटो आहे ते महिला सबलीकरणाची भाषा कशी करू शकतात? ज्याच्यावर दिशा सालियानच्या खूनचा आरोप आहे, ज्याच्यावर तिच्यावर गँगरेप करून खूनचा आरोप आहे, ज्या संजय राजाराम राऊतवर डॉक्टर महिलेला छळण्याचा आरोप आहे, त्या लोकांच्या जाहीरनाम्यामध्ये अगर महिला सबलीकरण हा मुद्दा असेल तर लोक त्याच्यावर विश्वास ठेवणार नाही. आणि देशाची आणि महाराष्ट्र महाराष्ट्राची बेरोजगारी दूर करणं म्हणजे स्वतःच्या मुलांना वाईनची कंपनी उघडण्यासारखं नाही आहे. कारण का अडीच वर्षाच्या महाविकास आघाडीमध्ये त्या काळामध्ये, सरकारच्या काळामध्ये महाराष्ट्राच्या तरुणांची बेरोजगारी दूर झाली नाही. फक्त राऊतांच्या दोन मुलींची आणि उद्धव ठाकरेच्या दोन मुलांची एवढीच बेरोजगारी दूर झाली आणि त्याला बेरोजगारी मिटवणं बोलत नाही. काल जो काही उबाठाचा जाहीरनामा जाहीर झाला, अहो ज्या उद्धव ठाकरेला पत्रकार परिषदेमध्ये आपला जाहीरनामा नीट धरता येत नाही, सांभाळता येत नाही, तिथे पण नाडी सुटल्यासारखा हातातून जाहीरनामा खालती पाडून टाकला. ज्याला साधा जाहीरनामा हातात धरता येत नाही ते लोक देशामध्ये किंवा देशाचं नेतृत्व करण्याची हिंमत पण कशी का करू पाहतायत? किंवा अशा नेत्याचे खासदार निवडून देऊन देशाचं आणि महाराष्ट्राच्या जनतेचं काय भलं होणार आहे का? म्हणून जे काही जाहीरनामा नावाचं एक कागद उद्धव ठाकरेंनी काल जाहीर प्रकाशित केला. आणि जो उद्धव ठाकरे आपल्या स्वतःच्या वडिलांचे विचार पुढे घेऊन जाऊ शकला नाही, जो उद्धव ठाकरे सत्तेसाठी हिंदुत्वाच्या त्यांनी पणाला लावलं, जो उद्धव ठाकरे बाळासाहेब ठाकरेंचे विचार आणि पक्ष फक्त सत्तेच्या लाचारीसाठी त्यांनी गमवून टाकले, त्याच्या शब्दावर महाराष्ट्राच्या जनतेवर विश्वास नाही. हे परत एकदा शिक्कामोर्तब चार जूनला होणार आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.